श्री स्वामी समर्थ. आज आपण संक्रांतीविषयी माहिती पाहणार आहोत. आज भोगीचा दिवस आहे, म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. उद्या संक्रांत आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर या संक्रांतीच्या दिवशी आपण काय काय गोष्टी वर्ज्य केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे या सगळ्या गोष्टींचा विचार आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ छोटासा आहे पण महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. प्रथमतः सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपणास मकर संक्रांतीच्या या पर्वावर हे संपूर्ण वर्ष नवीन सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय केले पाहिजे आणि काय वर्ज्य केले पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मकर संक्रांत ही कुमारिका आहे. तिचं वाहन हे वाघ असून तिचं उपवाहन हे घोडा आहे आणि तिने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. पिवळे वस्त्र धारण केल्यामुळे आपल्याला ते वस्त्र म्हणजे पिवळा रंग आपल्याला आपल्या वापरायचा नाही आहे, तो थोडा अवॉइड करायचा आहे. तर मग पिवळ्या गोष्टी नाही, पिवळं वस्त्र मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही म्हणाल की पिवळ्या गोष्टी पण वर्ज्य करायच्या की हळद कुंकू या ज्या गरजेच्या असतात पूजेसाठी त्या गोष्टींचा आपल्याला त्या वर्ज्य करायच्या नाही आहेत. तर फक्त पिवळं वस्त्र आपल्याला त्या दिवशी घालायचं नाही, पूर्ण संपूर्ण वर्षभर आपल्याला घालायचं नाही असं काही नाही आहे. अशा प्रकारे आपण ह्या गोष्टींचा काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे अजून आपल्याला सांगता येईल की आपण ह्या दिवशी कोणते दान दिले पाहिजे. तर तिळाचे दान आपण दिले पाहिजे, तीळ तर्पण केलं पाहिजे, तीळ होम केले पाहिजे. असे सहा प्रकारचे तिळाचे जे दान आहे त्या ते जर आपण केले तर आपण सर्व पापांपासून मुक्तता होते असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे आपण कोणती कामे केली पाहिजे तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जास्तीत जास्त दान, स्नान, स्नानाचं आणि दानाचं जास्त पुण्य आहे ती कामे केली पाहिजे. त्याचप्रमाणे कोणती कामे केली नाही पाहिजे तर आपण कठोर बोलणे, गाई म्हशीची धार काढणे, गवत गवत झाडे झुडपे ही तोडणे, त्याप्रमाणे अपशब्द बोलणे, दात घासणे, कामविषयक सेवन करणे या गोष्टी आपण वर्ज्य केल्या पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपण या दिवशी काही कुमारिकांना बोलून किंवा सवाष्णींना बोलून त्यांना हळदी कुंकू आणि वाण दिलं तरी काही हरकत नाही. रथसप्तमीपर्यंत हा कार्यक्रम आपण करत असतो. अशा प्रकारे सगळ्यांनी मकर संक्रांत साजरी करावी. आणि कधी कधी अशा अफवा पसरल्या जातात की ही मकर संक्रांत अशुभ वगैरे आहे, तर कोणत्याही गोष्टी हा अशुभ नसतात. सूर्यनारायणाचं या दिवशी मकर राशीमध्ये प्रवेश होत असतो आणि त्याचे आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला या गोष्टी सगळ्या करायच्या आहेत. वर्षभर ही एनर्जी आपल्याबरोबर राहणार आहे, त्यामुळे कुठलीही अपशकून वगैरे असं काही होणार नाही. त्यामुळे मकर संक्रांत ही अतिशय शुभ असा काळ असतो. अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठलाही या गोष्टीला शास्त्रीय आधार नाही आणि सगळ्यांनी मकर संक्रांती आनंदाने उत्साहाने साजरा करावी. सगळ्यांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.